ग्रामस्थ व प्रशासनाच्या सतर्कतेमुळे पाझर तलाव फुटण्याचे टाळण्यात यश, गावातील मोठा अनर्थ टळला. आज दिनांक 15/9/2025 रोजी मौजे गुरववाडी, तालुका अक्कलकोट येथे 2-3 दिवसापासून अतिपावसामुळे गुरववाडी येथील पुजारी शेतातील पाझर तलाव फुटण्याच्या अवस्थेत असताना आम्ही ग्रामपंचायतीमार्फत व तलाठीने तहसीलदार मार्फत प्रशासनाला कळवण्यात आले. तेव्हा तातडीने पाटबंधारे अधिकारी श्री समीर शेख यांनी तातडीने पाझर तलावस्थळी दाखल झाले. त्यांनी पाझर तलावाची पाहणी केली. त्यांनी अशी सूचना दिली की पाझर तलाव फुटण्यास फक्त 1.5 फूट अंतर आहे, तरी त्याला पर्याय म्हणून JCB मागून घ्या, आम्ही त्याचे सांड पाणी बाहेर काढू अशी सूचना दिली. ताबडतोब आम्ही गावातील JCB मालक सागर देवरमणी यांना सांगून पाझर तलावाची वाट मोकळी करून दिली व गावाचा अनर्थ टळला. याप्रसंगी गुरववाडीचे सरपंच श्री माळप्पा पुजारी, माजी सरपंच नागप्पा देवरमणी, माजी डेप्युटी सरपंच कल्याण रावजी, तलाठी श्री आमदार साहेब, ग्रामसेवक KG Makandar साहेब, ऑपरेटर राहुल पाटोळे, शिवानंद मुंडेवाडी, श्रीकांत गुरव, शेतकरी धनराज वंकारी, सागर वंकारी, शरणप्पा पुजारी, ग्रामपंचायत कर्मचारी शिवानंद रावजी, इतर ग्रामस्थ उपस्थित होते.
मी गुरववाडीचे सरपंच श्री माळाप्पा चिन्नप्पा पुजारी. आज रोजी आता अतिवृष्टीमुळे 2-4 दिवस झाले सतत गुरववाडी आसपास गावात तर भरपूर पाऊस असल्यामुळे सर्व ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीला कळवले की असं असं धरण धोक्यात आहे. त्या मानाने आम्ही तहसीलदारला तलाठीमार्फत आणि ग्रामपंचायतीमार्फत कळवलो. त्यानंतर पाटबंधारे बंधारे विभागाचे अधिकारी समीर शेख साहेब तातडीने आमच्या गावाला भेट देऊन पाहणी केलं आहे आणि तातडीने त्यांनी सूचना दिली. आता 1.5 ते 2 फूट राहिले, आता धरण फुटण्याची शक्यता आहे. सरपंच काही करा, JCBची व्यवस्था करा, ते पाणी बाहेर ह्याच्यामार्फत सांडमार्फत बाहेर काढू म्हणताना JCBचे मालक मग शिवसागर देवरमणी यांनी याला सांगून त्यांनी तातडीने JCB आणून आमच्या मग समीर शेख, मग तलाठी ग्राम याबद्दल आम्ही पाटबंधारे खात्याचे दोन्ही अधिकारी साहेब, आमचे समीर शेख साहेबांना धन्यवाद देतो. आमचे गावाची अनर्थ टाळली त्याबद्दल मी त्याच्या पूर्णपणे गाव ग्रामातर्फे अभिनंदन व thank you.